श्री स्वामी समर्थ. मी उज्ज्वला वाघ स्वागत करते तुमचं माझ्या एका व्हिडिओमध्ये. तर आपण एका एका छानशा ठिकाणी इकडे फिरायला आलो आहे. तर ते ठिकाण कुठे को कुठे व कोणतं ते मी पुढे सांगणारच आहे तुम्हाला. तर हे बघा, एन एंट्रीलाच इतकी छान कमान आहे हायवेपासून मध्ये जाताना. तर देवगड नेवासा हे संभाजीनगरपासून अगदी पंचावन्न की साठ किलोमीटरवरती, जास्तीत जास्त साठच किलोमीटरवरती येते. तर अहमदनगर म्हणजे जे आता अहिल्यानगर नाव ठेवलं आहे, तर अहिल्यानगर संभाजीनगर या हायवेवरती हे छान एक धार्मिक स्थळ आहे गुरुदत्तांचं, जे की किसन गिरीजी महाराज यांनी ते स्थापन केलं आहे.
हम्म. नाही.
तर इतकं छान आहे ना, हायवेवरून मध्ये अगदी उजव्या बाजूलाच आपण संभाजीनगरकडून येतो ना, तर उजव्या बाजूला लागतं. आणि तिथून शनी शिंगणापूर पण खूप जवळ आहे, पंचेचाळीस किलोमीटर की शेहेचाळीस किलोमीटरवरतीचे. तर शनी शिंगणापूरकडून येताना आपल्याला ते डाव्या साईडला लागतं व संभाजीनगरकडून जाताना उजव्या साईडला लागतं. तर छान अशी मोठी कमानमध्ये त्याच्यानंतर परत दुसरी कमान येते. तर आत आतमध्ये हायवेपासून पाच किलोमीटरवरती स्थळ आहे. तर हायवेला पण एक कमान बनवली त्यांनी छान. आणि पुढे पण मग जेव्हा मंदिर येतं तेव्हा पण एक मोठी कमान आहे. तर इतकं छान, खूप निसर्गरम्य असं वातावरण आहे, खूप छान आहे. मध्ये गेल्या गेल्याच भारी वाटतं. अगदी त्यांनी खूप लांबपासून याचं बांधकाम केलं आहे. तीन चार किलोमीटर पूर्ण ते हे दिसतंय मला त्यांचं मंदिराचंच. तर इकडे छान असं प्रसाद आलं आहे मोठं. आतमध्ये गेल्यावर इकडे दुकानं वगैरे छान केलं आहे त्यांनी. आणि प्रवास जे यात्री निवास आहे ते पण खूप मोठं बांधलं आहे, आत्ता बांधकाम झालं आहे त्याचं. तर हे बघा, मध्ये आल्यावर एवढं छान वाटतं ना, आणि खूप अशी स्वच्छता खूप दिसते इथं या स्थळी. अजिबात इकडे तिकडे घाण दिसणार नाही की काही नाही. खूप असे मनमोहक वातावरण आहे तिथलं. तर इथं तिसरी कमान होती समोरच, जे की तिच्या बाहेरच चप्पल वगैरे काढायची आपल्या आणि पाय हात स्वच्छ धुवून मगच मध्ये एंट्री करायची. तर इथं शूट अलाउड नव्हतं म्हणून मी जेवढं घेता आलं तेवढं घेतलं. हे बघा, हे मेन मी जे दाखवते ना, हे दत्तांचं गुरुदत्तांचं स्थान आहे ते मोठं मंदिर मध्यभागी. आणि मग सगळ्या बाजूने एक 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 असे दिशानुसार मंदिरं बनवली सगळ्या देवांचे. तर शनी महाराज, मारुती, मच्छिंद्रनाथ, गो गोरक्षनाथ, नारद मुनी, मार्कंडे मुनी, सिद्धेश्वर, पार्वती, गणेश आणि कार्तिक स्वामी, तर यांची मंदिरं पूर्ण आजूबाजूने असे मंदिरं आहे सगळ्या देवांचे. आणि जे किसनगिरीजी महाराज आहे ना, तर त्यांची छान असे एक हे केलेली तिकडे समाधी, की ज्यांनी हे निर्माण केलं होतं हे स्थळ किंवा इथं दत्तांचं हे केलं होतं म्हणून.
हा थांब एक मिनिट. हो हो हो.
तर एका ठिकाणी छान त्यांचं किसन गिरीजी महाराजांची समाधी वगैरे केलेले रूम वगैरे, तर ती तिथं त्यांचं बसण्याचं आसन वगैरे साहित्य सगळं ठेवलेलं आहे. तर हे बघा इथं समाधी होती खाली, तर इथं शूट घेता आलं म्हणून मी घेतलं. तर छान असं दर्शन वगैरे केलं इथलं.
शेगावला असंच आहे. हा.
कट आहे ना.
चलो.
मम्मी, समाधी म्हणजे इथं इथं ते गेले होते का?
चल, तू पुढे जाय. दुश्मन आहे, दुश्मन आहे ती दुश्मन.
नाही, माहिती नाही,
इथं आहेत का कोणी?
पण नाही आहे. पण कसं आता क्लासमध्ये
तर अर्धा तास तरी लागतो छान असं सगळ्या देवांचं दर्शन घ्यायला. तर दर्शन घेतल्यानंतर परत एकदा मी पूर्ण इथलं हे दाखवलं तुम्हाला मंदिराचा परिसर. त्याच्यानंतर इकडे आलो ना तर इतकी छान नदी वाहते जवळूनच. तर ही प्रवरा नदी आहे. तर प्रवरा नदीच्या अगदी काठालाच हे छान मंदिर आहे.
आले का?
तर त्यामुळे अजून मंदिराला खूप अशी खुलून हे आलेलं आहे आणि पर्यटन पण येतात इथं, भाविक पण येतात आणि बोटिंग वगैरे सगळे, म्हणून तर अजून सगळ्यांनाच आवडतं. सुट्टीच्या दिवशी वगैरे जवळच्या आजूबाजूचे खूप म्हणजे अशी गर्दी राहते इथं. तर अगदी हायवेपासून आपण सुरुवातीपासून पाहतोय तर हायवेपासून तर इकडे नदीच्या कोपऱ्यापर्यंत समजा पूर्ण मंदिराचंच आपल्याला वातावरण असं छान वातावरण दिसतं आणि पूर्ण दिवसही कमी पडतो इकडे फिरायला.
काय
तर एवढं छान वाटतं ना इकडे बोटिंग वगैरे. तर दरवेळेस आल्यावर तर नक्कीच बसतो, पाणी कमी असतं, पण आता पावसाळ्याचा दिवस असल्यामुळे तर पाणी एवढं वाढलं होतं ना की पायरींपर्यंत पाणी होतं, नाही तर एवढं पाणी असं तीन चार वर्षापूर्वी तर बिलकुल कोरडी नदी होती, पाणीच दिसत नव्हतं.
पाहिली का ती बोट आहे.
तीन चार वर्षापासून आता जरा नदी पूर्ण पाणी दिसतंय नदीला. तर बोटिंग वगैरे सुरू केलं आहे, छान वाटतं एकदम. तर आमच्याकडे खूप सारे पाहुणे आले होते, तर त्यांनाही पाहायचं होतं हे ठिकाण, म्हणून मग इकडे आणलं आम्ही. तर दिवस आमचा इकडेच गेला होता पूर्ण. तर हे बघा किती छान असा परिसर आहे पूर्ण, इकडे हॉल वगैरे केला आहे त्यांनी.
गणपती बाप्पानी देवीची. वाव, बटरफ्लाय
गेली ती.
तर फोटो वगैरे काढायला एवढं छान आहे ना इथं. तर सगळ्यांनी फोटो वगैरे शूटिंग केली होती. तर आमचे छान असे फोटो काढले ग्रुपचे वगैरे. तर हे बघा, छोटे छोटे Shorts असे चालू होते काढणे फॅमिलीसोबत.
Three two one start.
तर असं सगळं छान असं फोटोशूट वगैरे करून तर तीन चार तास तसेच चालले गेले. लहान मुलं पण होती सोबत म्हणून त्यांना सांभाळणं. आणि नदीला पाणी एवढं होतं ना की यावेळेस अशीच जरा भीतीच वाटत होती, पायरींपर्यंत पाणी आलं होतं म्हणून म्हणून आणि बोटिंगमध्ये पण मग लहान मुलं सोबत असल्यामुळे बसलो नाही, नाही तर दरवेळेस नक्की बसतो आम्ही, पण यावेळेस खूप हे वाटत होतं.
किती छान लागलं ना. थांब सर, डोकं येते
हे लांबून मी जे दाखवते ना ते ते खारकांचे झाडं होते.
का तुन घर खा आली राणी.
तर इतके छान खारीक लागताना त्याला पूर्ण असे गडच्या गड, पण त्यांनी यावेळेस कशाने कपड्याने वगैरे झाकले होते.
कुठे झुमून गेलंय का पाणी?
त्याच्यानंतर आता जा जायचं होतं आम्हाला.
पुढे पुढे.
तर इथंही ते गेटजवळ शूटिंग वगैरे करू देत नव्हते, तरी थोडीफार केली मी तुम्हाला दाखवण्यासाठी. तरी इतकं सुंदर परिसर आहे ना, तर भाविक आले ना इथं चार चार पाच पाच तास असे निघून जाता, कळतच नाही इथंच.
अरे करले साते, आम्ही गेटच्या बाहेर आहे, आम्ही तर करू शकतो. अहो पाणी बाहेर एक रुपयाची बॉटल होती ना.
अरे हा.
हा हा
तर इकडे प्रसादालय पण आहे, तुम्ही जर का सोबत जेवण वगैरे नाही आणलं, पण आम्ही मुलं वगैरे सोबत होते म्हणून सगळ्यांसाठी जेवणच घेतलं होतं घरून. तर तिकडे छान नदीच्या काठीच आम्ही जेवलो वगैरे होतो सगळेजण. आणि तर हे बघा खूप मोठं असं बाहेर भक्तनिवास वगैरे खूप छान होतं. तर आता जातानाची शूट घेतली होती मी एकदा.
पाठवलंय तुला.
आणि पुढे आलं ना इकडे संभाजीनगरकडे येताना तर अगदी एक दीड किलोमीटरवरतीच त्याच नदीच्या काठी वाटतं आहे ते मंदिर, शिवमंदिर आहे.
हा अजून.
तर चारशे वर्ष जुनं हे मंदिर आहे असे तिथले ते बाबा बोलले. तर खूप छान मंदिर आहे, पूर्ण दगडाचं काम केलं आहे. आणि नदीच्या काठी हे मंदिर, खूप सारे मंदिर आहे इकडे. आणि बहुतेक मंदिरे ही शंकराचेच मंदिर आहे, पण एवढा वेळ नव्हता म्हणून आम्ही एका मंदिरात गेलो. तरी बघा छान होता. आणि वरती जाण्यासाठी रस्ता होता, तिथून नदी दिसते असते पण बंद केला होता. इथं छान अशी तुळस वगैरे लावलेली बघा. तर आम्ही दर्शन घेत घेत इथं पण तीन चार देवांचे मंदिरं होते, हनुमान मंदिर वगैरे, देवी.
तर इथं देवीचं देवी होती, छो छोटंसं मंदिर होतं, पण ते मंदिराला एवढं छान असा आकार होता ना. तर हे बघा, हे बाबा होते ना, ते एकटेच बाबा होते तिथं. तर त्यांनी थोडीफार माहिती सांगितली. त्यांनाही थोडं ऐकायला वगैरे कमी येत होतं, म्हणून आम्ही जास्त काही त्यांना विचारपूस केली नाही. आणि इथं नावं पण नाही आहे, फक्त मला गणपती मंदिर खूप दिसले. आणि इथं शंकराचं छान असं मध्ये मंदिर होतं.
चांगले माहिती आहे. पेशवेकालीन मंदिर आहे का? तर हे बघा किती छान असा मोठा नंदी इथं. तर हे बघा पेशवेकालीन मंदिर आहे महादेवाचं आणि चारशे वर्ष जुनं मंदिर किती छान आहे बघा, खूप भारी वाटतं.
तर इथेही छान मध्ये अशी पिंड वगैरे होती मोठी, महादेवाचं हेच मेन इथलं मंदिर होतं. तर इथलं दर्शन घेतलं, सगळ्यांनी फोटो वगैरे बाहेर काढले. तर हे बघा गोमुख पण होतं इकडे. तर हे सगळं बघितल्यानंतर इतकं छान ते भिंतीवरती हे केलेलं होतं ना, अशा मूर्त्या वगैरे कोरलेल्या गणपतीच्या वगैरे असं छान. तर थोड्या वेळ इथं बसलो, दहा पंधरा मिनटं छान वाटत होतं. आणि त्याच्यानंतर मग निघायचं होतं घरी. तर छान असं दर्शन झालं. आणि घरात मोठे असले ना तर मोठ्यांना मंदिरात जायला खूप आवडतं, जसं मलाही आवडतं. तर जाऊबाईच्या आई होत्या, आमच्या आई होत्या सासूबाई, तर यांनाही छान असं दर्शन वगैरे केलं सगळ्या देवांचं. आणि मोठ्यांना तर देवस्थानच खूप आवडतं, म्हणून तर अशाच ठिकाणी आणलं की त्यांनाही आवडेल आणि छान वाटेल म्हणून. तर असं छान आजचं दर्शन वगैरे झालं. तर आता परतीचा प्रवास होता आणि बरोबर दोन तास लागतात संभाजीनगरला जायला, इथून देवगड तर संभाजीनगर, म्हणून जरा लवकरच निघायचं होतं कारण लहान मुलं सोबत होते. आणि छान लहान मुलांनी बघा छान असे जिथं थांबले ना तिथं फोटो क्लिक करत होते. तर कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग नक्की कमेंट्समध्ये टाका.
आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. नवीन असाल तर चॅनलवर सबस्क्राईब नक्की करून घ्या, कारण संभाजीनगरच्या आसपासचे दाखवता आले तेवढे मी छान छान असे देवस्थान दाखवेल. तर माझ्या रसभरीत खानदेशी या चॅनलला नक्की सपोर्ट करा. Thank you.